हेच बंधू श्री श्री गुरूंचे चरणाठवे शब्द भावाचे अवतरण अवतरण कोणा.
श्री गुरूंचे
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक हेतुकी अकारण करून अशा कृपेने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील 11व्या अध्यायाच्या विचाराच्या प्रसंगी आपण 33व्या श्लोकाचा विचार झाला. आता पहा 34वा श्लोक. द्रोणंच भीष्मं च जयद्रथं च कर्णं तथान्यानपि योधवीरान् मया हतांस्त्वं जहिमा व्यथिष्ठा युध्यस्व जेतासि रणे सपत्नान्. द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च तथा कर्णं च तथा अन्यान अपि योधवीरान् मया हतान् त्वां जहि मा व्यथिष्ठा युध्यस्व रणे सपत्नान जेतासी. भगवान परमात्मा बोलतात, हे अर्जुना, द्रोणाला, भीष्माला, जयद्रथाला, कर्णाला, त्याचप्रमाणे अन्य योद्ध्यांमध्ये वीर असणाऱ्यांना मया हतान त्वं जही, मी मारलेल्यांनाच तू मार. मा व्यथिष्ठा, खेद करू नकोस, व्यथित होऊ नकोस. युध्यस्व, तू युद्ध कर. रणे सपत्नान जेतासी, युद्धामध्ये शत्रूंना तू जिंकणारा होशील, युद्धात तू शत्रूंना जिंकशील, म्हणून तू यांना मार. या प्रकारे हा श्लोक झाला. या श्लोकाच्या ओव्या पाहता भगवान परमात्मा बोलतात, कोणाला भिवू नको, युद्ध कर बस. द्रोणा पाडन करी, भीष्माचे भय न धरी, कैसे निकर्णावरी परजुहे न म्हणे. भगवान बोलतात, द्रोणा पाडन करी, तुम्ही आता या द्रोणाची पर्वा करू नका. द्रोण हे आमचे गुरु आहेत, यांना कसं मारावं? तुझं धर्मयुद्ध आहे, धर्मयुद्धात पुढे कोणीही आला तर आपलं रणकौशल्य दाखवणं हे त्याचं कर्तव्य आहे. म्हणून द्रोणा पाडन करी, भीष्माचे भय न धरी, व भीष्माची भीती धारण करू नकोस, व कर्णावर शस्त्र कसे चालवू असे म्हणू नकोस. कसे चालवा हे बोलण्याची आवश्यकता नाही. अरे कोणाला सगळ्यांची नावं घेऊन जातात. कोण उपाय जयद्रथा कीजे, हे न चिंतू चित्त तुझे, आणि काही आथी जे जे नाव निगे वीर. कोण उपाय जयद्रथा कीजे, जयद्रथा करिता काय उपाय करू, कोणता उपाय करू, हे न चिंतू चित्त तुझे. कारण की जयद्रथ फार विचित्र प्राणी. ज्यावेळेस जयद्रथाचा अपमान झाला त्यावेळेस त्याने, कारण की एक वेळेस जयद्रथाचे मला वाटतं पंचमुंडन केलं होतं. म्हणजे त्याला काय असं राहतं, इकडं केस ठेव, इकडं केस ठेव, तिकडं केस, पंच इकडं ठेवलं म्हणजे मुंडन केलं, लोक दिलं पाठवून. तरी अशा अवस्थेत त्या जयद्रथानं, मग त्या जयद्रथानं नाही त्याच्या बापानं तपश्चर्या केली होती. जयद्रथाने तपश्चर्या केली, बापानं केली की माझ्या जयद्रथाचं डोकं ज्याच्या हातातून ज्याच्याकडून खाली पडेल त्याच्या डोक्याचे 1000 तुकडे होते. मागून घेतला होता. मग आता जर अर्जुनानं बाण मारला तर अर्जुनाकडून डोकं खाली पडेल, मग डोकं कोणाचं फुटेल इकडं? अर्जुनाचं. ते तिकडे मरेल, परंतु ज्याच्याकडून ते खाली पडेल त्याच्या हातात त्याच्या डोक्याचे 1000 तुकडे होतील, नष्ट होऊन जाईल, तो मरेल. मग अर्जुनानं काय उपाय, कोणत्या उपायाचं चिंतन करावं की मी त्याला कसं मारावं? अर्जुन म्हणतात त्याची तू चिंता करू नको.
<clears throat> शेवटी ज्यावेळी अर्जुनानं बाण मारला, असा बाण मारला, त्या बाणावर घेऊन, आता मंत्रात सोडलेला बाण आहे, त्या डोक्याला बाणावर घेतलं, कापलं, बाणावर घालून तो बाण डायरेक्ट जाऊन त्याच्या बापाच्या ओटीत पडला. आणि बापाच्या हातात पडल्यावर त्यानं पाहिलं, एकदम घाबरला, खाली पडलं, बापाच्या हातातून पडलं, मुलगाही मेला आणि बापही जळून दग्ध झाला जाग्यावर. हो, ज्याच्याकडून पडेल ना, पडलं त्याच्याकडूनच, नाहीतर मग त्यानं आणखी दुसरं काय केलं असं, यांना काय तर बखेडा केला असता, पहिले मारणारा जगलाच नसता. इकडं असे मग या सगळ्या कला आहेत. पहा बोलतात, आणि काही आथी जे जे नावाने गे वीर, आणखी जे जे नावाजलेले वीर आहेत तेही एक एक आघवे, चित्रेचे सिंहाडे मानावे, जैसे ओलेनी हाते घ्यावे पुसोनिया. तेही एक एक आघवे, ते सुद्धा एक एक सर्व चित्रातले सिंहाडे मानावे, त्यांना चित्रातलं सिंह मानावे. जैसे ओलेनी हाते घ्यावे पुसोनिया, ज्याप्रमाणे ओल्या हातानं त्यांना पुसून घ्यावं त्याप्रमाणे हे वीर आहेत. यावरी पांडवा कायसा युद्धाचा मेळावा, हा आभासुगा आघवा हेर ग्रासिले मिया. आणखी यावरती युद्धाचा मेळावा कशाला करा? अरे अर्जुना, हा युद्धाचा मेळावा कसला आहे? हा आभास का आघवा, हा संपूर्ण आभास आहे, बस तुझा भ्रम आहे, दिसतंय बस, प्रतितीला येत आहे. एर ग्रासिले मी आहे, बाकी सर्वांचा मी ग्रास करून टाकला, बाकी सर्व मी खाल्लं, काहीच ठेवलं नाही. जेव्हा तुआ देखिले हे माझिया वदनी पडिले, तेव्हाच यायचे आयुष्य सरले, आता रीती सोपे. जेव्हा तुआ देखिले हे माझिया वदनी पडिले, ज्यावेळी तू यांना पाहिलंस हे माझ्याच तोंडात पडलेले आहेत. म्हणजे जेव्हा हे माझ्या तोंडात पडलेले तू पाहिले तेव्हाच यांचं आयुष्य संपलं. आता रीती एकदम पोकळ सोपटे आहेत, मोकळे, जसे कणस असावेत, कणसाचे दाणे झोडून घ्यावेत आणि केवळ सोपटे कणस राहतात मोकळे, दाण्यानं रहित, तशी हे पौरुष सामर्थ्यानं हीन ही कौरव सेना आहे. म्हणून तू युद्ध कर.
म्हणून याकरता बोलतात, म्हणून वहिला उठी मिया मारिले तू निवटी, नरी घे शोक संकटी नाथी लिया. म्हणून वहिला उठी, म्हणून लवकर लगभग लवकर उठ, काय झिरमरल्यासारखं बसलाय, उठ. मिया मारले तो निवटी, अरे मी अगोदरच मारलेले आहेत, तू मार बस, बाण सोड. नारी घे शोक संकटी नाथेलिया, आणि नसणाऱ्या शोकाच्या संकटामध्ये प्रवेश करू नकोस. पुढे बोलतात, आपणची आडखिळा किजे तो कौतुक जैसा विंधोनी पाडिजे, तैसे देखेगा तुझे निमित्त आहे. बोलतात आपणची आडखिळा किजे, स्वतःच लगोरी निशान आपण बनवावे. तो कौतुके जैसा म्हणजे लगोर, आणि वाटलं दूर घ्यायचा, एक दगड घ्यायचा आणि त्याला मारायचा. स्वतःच ती लगोर रचायची आणि स्वतःच तिला जसं पाडायचं त्याप्रमाणे तो कौतुके जैसा विंधोनी पाडिजे तैसे देखेगा तुझे निमित्त आहे. त्याप्रमाणे अरे अर्जुना, हे तुझं निमित्त आहे असं मी पाहत आहे. बापा विरुद्ध जे झाले ते उपजदाची वाघे नेले, आता राज्येशी संचले यश तू भोगी. बापा विरुद्ध जे झाले, अरे अर्जुना जे विरुद्ध झालं ते उपजताचे वाया गेले, ते जन्माला आता येतानाच वायाला गेले, नष्ट झाले. आता बस जे जे तुझ्या विरुद्ध झाले ना, तुझ्या विरुद्ध धर्माविरुद्ध जगू लागले, ते जन्माला आले नाही की वायाला गेले समज. म्हणून आता राज्याची संचले यश तू भोगी, आता राज्यासहित मिळालेलं प्राप्त झालेलं यशाचा तू उपभोग घे. बर, मी युद्धात जिंकेल का? अर्जुनाने म्हटलं होता ना जिंकेल की नाही, कधी म्हटलं रे सांग बरं हर्षद?
हो, यद्वा जयेम यदि वा नो जयेयो. पहिल्यापासून. पाहून नाही, पाहून कोणी सांगितलं? यद्वा जयेम यद्वा याने वाचान. त्याचं उत्तर भगवान परमात्मा देतात, जेतासी रणे सपत्नान. तू या रणामध्ये, युद्धामध्ये शत्रूंना जिंकशील. नाही, आता लिहावं लागेल मग. लिहा लिहा. सावियाची ओतत होतो दायाद आणि बळीये जगी दुर्मद, ते वधिले विशद सायास न लागता. सावियाची ओतत होतो होते दायाद. सावियाची म्हणजे सहजच, ओतत म्हणजे माजले होते. कोण? भाऊबंद सगळे सहज विनाकारणच माजले होते जास्त. आणि बळीये जगी दुर्मद, हे जगामध्ये अतिशय बलवान होते आणि गर्वाने असे ढसाढस फुग्यासारखे फुगू लागले होते. म्हणून ते वधिले विशद सायास न लागता. म्हणून विशद स्पष्ट त्यांचा वध केला, प्रयास न लागता डायरेक्ट त्यांचा <clears throat> नाशच केला. बर, आणखी बोलतात की ऐसी या गोष्टी विश्वाच्या वाक्पटी लिहून घाली किरीटी विजयी होय. ऐशा ह्या गोष्टी विश्वाच्या वाक्पटी म्हणजे एकट्या अर्जुनानं सगळ्या जगाचा वध केला, अशा प्रकारच्या गोष्टी विश्वाच्या वाक्पटी सगळ्या जगाच्या वाणीरूपी कपड्यावर म्हणजे वाणीवर लिहून घाली, लिहून ठेव आणि किरीटी विजयी होई. आणखी अर्जुना तू विजयी हो.
चालेल, जगा माझे जगामध्ये लिहून घाल, जगामध्ये त्याचे प्रसिद्धी कर. हे भगवान परमात्मा बोलले. मग या ठिकाणी काय
पुटी आणि पटीमध्ये फरक आहे.
वाकपुटी म्हणजे वाणीच्या पटलामध्ये, पट म्हणजे कपड्यावर, एवढंच आहे. त्याचं तात्पर्य तोंडातच असं. संपुट असतं ना पुट.
पुटी म्हणजे
मग मग हे तर पुटी हेच करा ना. दोन दोन पुट जसे वाकपुट, जसे आता आपल्या छिलका त्यालाही पुट म्हणतात. संजय उवाच एतत् श्रुत्वा वचनं केशवस्य कृताञ्जलिर्वेपमानः किरीटी नमस्कृत्वा भूय एवाह कृष्णं सगद्गदं भीत भीत प्रणम्य. एतत् हे हे किरे नाही, संजय सांगतोय किरीटी केशव कृतांजलिः वेपमानः किरीटिः किरीटी केशवस्य एतत् वचनं श्रुत्वा नमस्कृत्वा भीत भूय एव भीत भीतः प्रणम्य कृष्णं सगद्गदम आह. कृतांजलिः वेपमानः किरीटी, ज्याने हात जोडलेले आहेत असा वेपमानः म्हणजे थरथर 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 कापणारा अर्जुन. हो, केशवस्य एतत् वचनं श्रुत्वा, भगवान परमात्म्याचं हे वचन ऐकून नमस्कृत्वा भगवंताला नमस्कार करून भूय एव आह, है ना, भीत भीत भीतः प्रणम्य, भीत भीतच प्रणाम करून सगदगदम कृष्णमाह किंवा कृष्णम सगदगदम आह, कृष्णाला अतिशय गदगद होऊन बोलला, बोलतो. कारण की मग गळा सगळा अवरुद्ध झाला तर रडायला लागला होता आणि भगवंताला तो बोलला. ते सांगतात पहा संजयजी काय बोलतात. ऐसी आघवीची हे कथा तया अपूर्ण मनोरथा संजय सांगे कुरुनाथा ज्ञानदेव म्हणे. ऐसी या आगवीची कथा, अशा प्रकारची ही संपूर्ण कथा. तया अपूर्ण मनोरथा कुरुनाथा संजय सांगे, त्या अपूर्ण मनोरथवाल्या ज्याचे मनोरथ पूर्ण झालेले नाहीत अशा कुरुनाथा, कुरुनाथ म्हणजे हो हो अर्जुनाला संजय सांगे कुरुनाथा धृतराष्ट्राला, संजय धृतराष्ट्राला सांगतात असे ज्ञानेश्वर महाराज बोलतात. मग सत्यलोकवनी गंगाजळ सुटल्या वाजत खळाळ, तैसी वाचा विशाळ बोलता तया. मग सत्यलोकवनी गंगाजळ सुटल्या खळाळ वाजत, ज्याप्रमाणे सत्यलोकातून गंगाजळ खाली आल्यानंतर खाली खळखळ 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 वाजत, त्याप्रमाणे वाचा विसाळ तया बोलता, त्या संजय बोलत असता त्या संजयाची वाणी ही अतिशय अस्खलित वाणी चालत होती, विशाल वाणी त्याची निघत होती. ना तरी ना तरी महामेघांचे उमाळे गडगडीत एके वेळे, का घुमघुमेला मंदराचळे क्षीराब्धी जैसा. कशी संजयाची वाणी होती, किंवा महामेघांचे उमाळे, ज्याप्रमाणे महामेघ आकाशात यावेत आणि एक वेळे गडगडीत एकदाच त्यांनी गर्जना करावी, त्याप्रमाणे संजयाची वाणी जणू काय मेघाच्या गडगडल्यासारखी गर्जनाप्रमाणे ती वाणी भडभड निघू लागली. का घुमघुमिला मंदराचळे क्षीराब्धी जैसा, ज्याप्रमाणे देव आणि दानव यांनी समुद्र मंथन केला असता त्यावेळी त्या मंदराचल पर्वताने सगळा समुद्र खळवळला, घुमघुमीत केला. जसं डेरे घुमघुम करते, डेरे घुमती आनंदल्या गवळणी गवळणी छंदे छंदे डोलती, है की नाही? त्याप्रमाणे बोल, चुकलं ना? चुकलं चुकलं आपलं.
पहा, तैसे गंभीर महानादे हे वाक्य विश्वकंदे बोलिले आगाधे अनंत रूपे. तैसे गंभीर आणि महान ध्वनीने हे वाक्य विश्वकंदे बोलिले. हे वाक्य भगवान परमात्म्याने बोललं. तसं तर वचनम, हे जे वचनम ते भगवंताची वाणी आहे. इथून पुढे सांगता. सांगा ना. हो, सांगतो की. त्याप्रमाणे गंभीर महानादाने विश्व कंद, माहिती आहे कंद? विश्व म्हणजे जगत. झाड सांग, एक झाड आहे, झाडाचा खालचा जो बुडाचा भाग असतो त्याला काय म्हणतात? कंद है ना? मूळ कंद, कंद मूळ आहे की नाही? तसंच या विश्वाचं मूळ असणाऱ्या परमात्म्याने हे वाक्य, त्याने हे वाक्य उच्चारलं. अनंत रूपे अगाधे, अगाध अमर्याद अनंत रूप असलेल्या परमात्म्यानं या वाक्याचं उच्चारण केलं. ते अर्जुने मोटके ऐकले आणि सुख की भय दुनावले, हे नेनो परी का पिन्नले सर्वांग तयाचे. ते अर्जुने मोटके ऐकिले, ते वाक्य अर्जुनानं मोटक म्हणजे अमळस, थोडस, थोडंफार ऐकलं आणि थरथर कापू लागला. आणि सुख की भय दुनावले, त्याचं सुख वाढलं की भीती वाढली हे काही कळेना. हे नेनो परिकापिन्यले सर्वांग तयाचे, त्याचं सर्व अंग थरथर कापू लागलं. ए थरथर कापू लागलं म्हणजे अर्जुन काय झाला? अरे संजय भगवान ज्ञानोबा सांगतात, तो थरथर कापू लागला, ते घाबरला की नाही घाबरला मला काय ते काय कळलं नाही, पण थरथर कापू लागला है ना. मग त्याचं अंग कापू लागलं आणि सखोलपणे वाट वळली मोठ आणि तैसेच जोडले कर संपुट आणि वेळोवेळा ललाट चरणी ठेवी. सखोलपणे वळली मोठ, अतिशय गंभीरपणाने त्याची मोठ वळली. मोठ वळली म्हणजे जशी मोठ वळावी ना तसं खाली वाकला आणि मग हात जोडले.
तैसेची जोडले कर संपुट, दोन हात जोडले आणि वेळोवेळा ललाट चरणी ठेवी आणि वारंवार भगवंताच्या चरणावर आपलं कपाळ टेकू लागला. भगवंताच्या कशावर? वा. मोबाईल देवा. हो
पाण्याची.
हो, नाही नाही, पाण्याची मोठ नाही, ते शरीरच मोठे सारखं खाली वाकला.
मोठ पाणी
हो, पाण्याचीच मोठ असते, पण पाण्याची मोठ जशी वाकते समजा त्याप्रमाणे गोल राहते, तशी हा असं वाकलं एकदम खाली. हो. आणि तैसेची जोडले कर संपुट, है की नाही? तेवीची काही बोलो जाये, तव गळा बुजला चिठाये, हे सुख की भय होये विचारा तुम्ही. देवीची काही बोलो जाये, त्याचप्रमाणे त्याला काही बोलायला जावं, तर मग गळा बुजला चिठाये, गळा असा कोंडला होता. म्हणजे आपलं जसं आहे ना सध्या, जशी होय नाही काय का टाकलं असं गार पाणी दिलं तर गळा कसा मोकळा होणार आहे का नाही? तिथं तत्र प्रश्न असते. हा, नंतर पहिल्यांदा इथूनच दिलं. तेवीची काही बोलो जाय तर गळा बुजला चिठाय, म्हणजे गळा एकदम पॅक झाला. इंग्रजी. हे सुख की भय होय हे विचारा. आता हे सुख आहे की भीती आहे तुम्ही विचार करा. तुम्ही लगेच म्हणा भय. परी तेव्हा देवाचे नि बोले, अर्जुना हे ऐसे झाले, मी या पदावरून देखील श्लोकाची या. परंतु तेव्हा देवाच्या बोलण्याने अर्जुनाची अशी स्थिती झाली, हे मी श्लोकाच्या पदावरून पाहिलं, श्लोकाच्या पदाकडे लक्ष दिलं आणि त्याच्यावर मला एवढं कळालं, मी ते तुम्हाला सांगितलं. मग तैसाची भेने भेने पुढते जुहारोनी चरण, मग म्हणे जे आपण ऐसे बोलिले ते. मग त्याचप्रमाणे भीतीने भेने भेनेने पुढती चरण जुहारुणी, पुन्हा चरणावर दंडवत करून मग म्हणाले जी आपण बोलले ते है ना. मग म्हणे जी आपण बोललात खरे देवा, परंतु ऐका, आणि ते सांगतील उद्या. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् शांती.